Hi guys, welcome back to my YouTube channel. मी असं बांधलं आहे कारण की मी जस्ट केस धुतलेत आणि गाईज आज व्लॉग मी यासाठी बनवते. आज संडे आहे आणि काल मम्मीचा मला कॉल आला आणि म्हटले की मी सेवन स्टारच्या इथं आहे, तू ये पिक्चर बघायला, आपण जाऊ. तर माझं असं झालं की म्हणजे मी त्याच्या आधीच ठरवलं होतं की मी त्यांना मूवीला नेणार आहे आणि ती तशी म्हणली, सो मला असं कसं झालं ना, म्हणजे कळतं, कनेक्शन असतं. म्हणजे मला नाही माहिती कसं, मला जे बोलायचं असतं ते ती नंतर बोलते, म्हणजे जाऊ दे ते जाऊ द्या. तर तर ती मला तसं बोलली. तर मग त्याच्या आधीच मी ठरवलेलं की संडेला मूवीला जायचं म्हणून. तर गाईज मम्मीला माहिती नाही आहे की आम्ही मूवीला जाणार आहे संध्याकाळी. ते सव्वा सहाचा शो आहे आणि आत्ता मी हे केस धुतलेत, आवरले. आता मला ओ पी डीला जायचं आहे because my colleague, त्यामुळे मला ओ पी डीला जायचं आहे. सो मी ओ पी डीला जाते, त्याच्यानंतर बघू काय कसं होतं आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मम्मीसाठी सरप्राईज असेल, तुम्ही तिची रिॲक्शन बघा, तिला खूप छान वाटेल. आता मी थोडंसं स्किन केअर करते. मला इथं पिंपू आला, पिंपू. <laughs> मम्मीच्या भाषेत नजर लागली मला कोणाची तर. जर तुम्हाला स्किन केअरचा व्लॉग पाहिजे असेल तर कमेंट करा. नाही जरी केली तरी मी असंही बनवणारच आहे स्किन केअरचा व्लॉग. अभी मैं यूट्यूब पे ॲक्टिव्ह होने वाली हूँ गाइस, सीरियस. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, एक मिनटं, असं धरतात का? तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर लवकर लवकर करा, लवकर लवकर.
नखरं बघा नुसतं तिचं.
तर गाईज मी आता
हा गाईच, हा गाई बघा, मला किती वेळ आहे तरी पण मी आईला आंघोळ करून दिली नाही.
मी
हॅलो गाईज, ऐकताय का?
मी आता ओपीडीला चालली आहे आणि संध्याकाळी आम्ही जाणार आहे सेवन स्टारला, सेल लागलाय तिथं.
हम्म. हम्म.
आवरून बस संध्याकाळी. हो का?
म्हणजे मग म्हणाल की न पैसे खर्च केले, न पैसे खर्च केले.
नाही, मी माझ्याकडचे पैसे, लाडकी बहीण जिंदाबाद, त्यातले पैसे वापरायचे.
हा मग जाऊया आपण. काय काय घ्यायचं मला?
संध्याकाळी तयार. हां चला गाईज भेटू, मी जाते, मला उशीर
भेटू, हा भेटू भेटू नंतर आले की मला कामधंदाच नाही.
मला उशीर झालाय.
भेटू. आता उशीर झाला, आता जरा थांबवते आणि ओपीडीला जाऊन येते.
केस सुकून आवर, चल मी येते दुपारी. बाय बाय
बाय, लवकर ये, एक दीड पर्यंत जेवण तयार करून ठेवते.
बाय. तर गाईज मी आत्ता ओपीडीत आहे आणि म्हणजे झालं आहे माझं, मगातपासून काही शूट नाही केलं. आत्ता वाजलेत दोन आणि मी आता घरी जाते आणि बघू अ, मम्मीचा फोन आलता आत्ता मला की शेजारच्या काकूंनी काहीतरी माझ्यासाठी खायला आणलं आहे. सो बघूया काय आणले. तर मी आता जाते मस्तपैकी, काय आणले ते बघते, खाते आणि मग पुढे भेटू. बाय. ऐका ऐका, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्ही तर गाईज मी मगाशी ओ पी डीवरून आले, आत्ता जेवले आणि मम्मी जेवते आत्ता. जेवण झालं की आवरायला घेऊ आणि स्टँडवर जाऊ.
कळलं ना?
<laughs> आता आता जरा थोडा वेळ मी झोपते, नाहीतर व्हिडिओ एडिट करते आणि मग आवरायला घेते.
तुला भेटतोय आरामाची गरज आहे, झोपेची. जेवलेस?
खूप वारं सुटलंय आता. आता गाईज आता आवरते, आता थोडीशी तयारी करते, just makeup and all. Guys सव्वा सहाचा शो आहे आणि आम्हाला इथंच पावणे सहा झाले. आता बघू पटकन पटकन जातो, तिथं भेटल्यावर बोलू. तिला अजूनही माहिती नाही की आम्ही कुठे चाललो. मला माहीत नाही तुम्हाला आवाज येतोय की नाही. ठीक आहे, बाय बाय. हाय कर, हाय कर, हाय.
हाय.
आता दार उघडचं. कुठं निघालीस तू एवढं नटून थटून? आलात का पप्पा? सोड. काय काय व्हिडिओ आहे, फोटो नाही काढत आहे.
व्हिडिओ आहे. चला चला या पटकन, चला उशीर झाले आता आपल्याला फिरायला जायचंय.
दादा कुठे फिरायला चालली?
या या या,
फिरायला कुठे चालली?
फिरायला जाणार स्टँडवरती.
स्टँडवर. आता आम्ही निघालोय, बघू रिक्षा कुठे भेटते का. आता रिक्षा भेटली आहे. आता मम्मीला काही माहिती नाही आहे अजून तरी, तिला आता तिथं गेल्यावरच डायरेक्ट सांगते. तिला मी म्हटले की सेवन स्टारमध्ये सेल लागला आहे, तिथं आपल्याला जायचं आहे खूप. चल आपण आलोय पिक्चर बघायला.
पिक्चर बघायला आलोय. अरे वा छान.
पण पिक्चर अशा प्रकारे सुरू झालाय तरी आम्ही अजून इथंच आहोत. वेट. दमली दमलीस?
मग
नाही बघायचं पिक्चर?
बघूया,
बघूया, त्यांच्यावरच उपकार करते तो पिक्चर बघून. बघूया.
चला.
आता इंटरवल झालाय गाईज, काहीतरी खायला घेऊन येतो. काय करती?
समोसा घेते साठला दोन.
तोंडावर.
समोसा.
आता आम्ही घरी निघालोय. मूवी खूप छान होता. जर तुम्ही बघितला असेल तर कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला, आणि नसेल बघितला तर नक्की बघा. आता आम्ही मसाले दूध पितोय. घरी जाता जाता मसाला दूध दिसलं, सो म्हटलं ते प्यावं. कसा वाटला तुला पिक्चर?
एकदम सुंदर, छान वाटला, अगदी मनाला पटण्याजोगा.
सुंदर. हम्म. हम्म. अजून काय?
बरोबर पिक्चरमध्ये सारांश सांगितला की आपली मातृभाषा ह्याच्यात संपणार आहे.
सगळे सगळे नाही बरं.
सगळीच इंग्लिश बोलायला लागल्यानंतर मराठी कोण बोलणार आहे?
तू
मी तर बोल
हं, काय म्हणते?
मी तर मराठी बोलणारच शेवटपर्यंत.
बोलणार, कारण दुसरी भाषाच येत नाही.
पण हां, कारण सेवन स्टारच्या तिथंच आहे, वरती आहे लागलाय सेल. मला वाटलं लागला असेल, पाठीमागे लागला होता ना. गेलो आम्ही तर हिने पिक्चरला नेले, तिकीट ऑनलाईन बुक केल्या होत्या तिनं. हो, मोबाईलवरूनच. मग आम्ही गेलो, मग तो पिक्चर बघून असं येतच.
तर गाईज मी आता घरी आली आहे आणि खूप छान वाटलं सगळ्यांनाच पिक्चर बघून. मूवी छान होता, तुम्ही पण बघा नक्की. आणि आता मी खूप दमली आहे, माझी जेवायची पण इच्छा नाही आहे, पण काहीतरी खाईन आणि मग झोपेन. मी मम्मीची रिॲक्शन नंतरची नाही घेतली, तिला खूप जास्त आनंद झाला. सो ती आल्यानंतर पण म्हणली पप्पांना, तुम्ही कधी नेलं का मला? माझ्या मुलीनं नेलं. सो या छान गेला आजचा दिवस. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा, आणि नेक्स्ट व्लॉग मी कशावर बनवू हे पण कमेंट करा, सजेस्ट करा मला. आणि चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बाय.